Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण पाहणार आहोत माननीय उच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय. सासऱ्याच्या संपत्तीवर जावयाचा अधिकार असतो का, याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक, comment, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूया आपण उच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय. आता सासऱ्याच्या संपत्तीत वाटा मागणाऱ्या जावयाचा दावा मीन्स केस कनिष्ठ न्यायालयाने फेटाळून लावला. त्या निर्णयाविरुद्ध केरळ उच्च न्यायालयात अपील केले गेले, मात्र ते अपीलही highcourt ने फेटाळून लावले. तसेच सासऱ्याच्या मालमत्तेत मीन्स सासरकडच्या प्रॉपर्टीमध्ये आणि जरी त्याने इमारतीमध्ये जावयाचा कोणताही कायदेशीर अधिकार असू शकत नाही. जरी त्याने इमारतीच्या बांधकामासाठी काही खर्च केला, काही रुपये पैसे लावले असले तरीही त्याला अधिकार राहणार नाही, असा highcourt ने, माननीय highcourt ने महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. आता ही केस पाहूया कुठली आहे. ही केस आहे तालीपारंबा कन्नूर येथील डेव्हिस राफेल यांचे सासरे हेनरी थॉमस यांच्या मालमत्तेवर दावा करणारे अपील highcourt आत, केरळ highcourt आत दाखल केले होते. त्याची सुनावणी माननीय न्यायमूर्ती यांच्यासमोर झाली. आता माननीय न्यायमूर्ती यांनी दंड लावत दुसऱ्या अपीलला तहकूब केले. मुलीशी विवाह केल्यानंतर जावई हा त्या परिवाराचा हिस्सा मानला जातो. मात्र सासऱ्याच्या संपत्तीवर जावयाचा अधिकार आहे असा त्याचा अर्थ होत नाही. जरी तो त्या फॅमिलीचा मेंबर असला तरीही तो सासऱ्याच्या संपत्तीवर जावयाचा अधिकार आहे असा त्याचा अर्थ होत नाही. आता घरामध्ये राहत असला तसेच घराच्या बांधकामासाठी त्याने पैसे दिले, काही खर्च केला तरीही जावयाचा त्या घरावर किंवा सासऱ्याच्या संपत्तीवर हक्क नाही. आता परदेशात जेवढा जावयाला मान दिला जातो त्यापेक्षाही भारतीय संस्कृतीमध्ये आपल्या भारतात जास्त मान दिला जातो. भारतात अशा अनेक घटना घडल्या आहेत की श्रीमंत मुलींशी विवाह करून घर जावई झाल्यानंतर सासऱ्याच्या संपत्तीवर दावा सांगतात.
माननीय न्यायालयात highcourt मध्ये असे अनेक दावे प्रलंबित आहेत. असे वाद परस्पर संमतीने मिटवण्याचा प्रयत्न केला जातो, पण ते पूर्णपणे मिटत नाहीत. घरजावयाने संपत्तीवर सांगितलेल्या दाव्यामुळे अनेक संसार उद्ध्वस्त झाले आहेत आणि आता सध्या उद्ध्वस्त होत आहेत. त्यामुळे जावई हा घरातील सदस्य असला तरी घर जावई असणे हे लज्जास्पद असल्याचे निरीक्षण माननीय highcourt आने नोंदवले आहे. तर फ्रेंड्स, हा होता महत्त्वपूर्ण निर्णय. Thank you.